नमस्कार. आपण सगळ्यांनीच लहानपणापासून अनेक पौराणिक कथा ऐकल्या आहेत. पण काय होईल जर आपल्याला कळलं की यातलीच एक प्रसिद्ध कथा ही निव्वळ कथा नाही, तर एका दडपलेल्या इतिहासाचं कुलूप उघडणारी किल्ली आहे? हो, अगदी हेच धाडसी काम केलंय एकोणीसाव्या शतकातले महान समाजसुधारक महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी. त्यांनी बळीराजाच्या कथेला थेट आव्हान दिलं आणि एका पूर्णपणे वेगळ्या क्रांतिकारक नजरेतून ती आपल्यासमोर ठेवली. चला तर मग आज आपण त्यांच्या याच विश्लेषणाचा सविस्तर उलगडा करूया.
बघा, बळीराजाची कथा आपल्या सगळ्यांनाच थोडीफार माहीत असते, नाही का? एक खूप उदार पण असुर राजा, ज्याला भगवान विष्णूंनी वामनाचा अवतार घेऊन तीन पावलांच्या दानात त्याचं सगळं राज्य हिरावून घेतलं आणि त्याला पाताळात पाठवलं. ही कथा आपल्याला सहसा देवांचं बुद्धिचातुर्य आणि असुरांचा पराभव याचंच प्रतीक म्हणून सांगितली जाते. पण महात्मा फुले नेमका इथेच एक वेगळा प्रश्न विचारतात की आपण जी कथा ऐकतो तीच पूर्ण सत्य आहे का? त्यांच्या मते ही फक्त एक पौराणिक कथा नाहीये, तर हा विजेत्यांनी लिहिलेला एक सोयीस्कर विकृत इतिहास आहे. त्यांनी तर असा दावा केला की या कथेच्या मागे एका महान मूळनिवासी राजाच्या पराभवाची आणि त्याच्यासोबत एका संपूर्ण संस्कृतीच्या विनाशाची कहाणी दडलेली आहे.
आणि फुल्यांनी बळीराजाची जी प्रतिमा उभी केली आहे ना, ती पौराणिक कथेच्या अगदी विरुद्ध आहे. इथे बघा, जिथे पौराणिक कथा बळीराजाला एक अहंकारी असुर राजा म्हणते, तिथे फुले त्याला एक न्यायप्रिय, लोकांचा लाडका मूळ निवासी राजा म्हणून सादर करतात. जिथे आपल्याला सांगितलं जातं की त्याला देवांनी कपटाने हरवलं, तिथे फुले म्हणतात की नाही, तो आर्य आक्रमकांविरुद्धच्या युद्धात पराभूत झालेला एक महान योद्धा होता.
तर मग प्रश्न येतो की फुले यांनी हा प्रति इतिहास किंवा ही काउंटर नॅरेटिव्ह नेमकी कशी मांडली? बरं, त्यांचा उद्देश अगदी स्पष्ट होता. ज्यांना ते ब्राह्मणी ग्रंथ म्हणतात त्यातील वर्चस्ववादी गोष्टींना आव्हान द्यायचं आणि जो बहुजन समाज आहे त्याचा खरा दडपलेला इतिहास लोकांच्या समोर आणायचा.
आता फुले यांच्या नजरेतून बळीचं राज्य कसं होतं? ते काही एखादं छोटंसं राज्य किंवा जहागिरी नव्हती. नाही, त्यांच्या मते ते संपूर्ण भारतीय उपखंडात पसरलेलं एक विशाल, समृद्ध आणि अत्यंत सुसंघटित असं साम्राज्य होतं, जिथे मूळ निवासी लोक अत्यंत सुखाने, गुण्यागोविंदाने नांदत होते.
मग फुले हे सगळं इतक्या आत्मविश्वासाने कसं सांगतात? तर त्यांनी पुरावे गोळा केलेत, ते लोकपरंपरा आणि आपल्या प्रचलित म्हणींमधून. उदाहरणार्थ, बळी तो कानपिळी ही म्हण घ्या. ती त्याच्या प्रचंड सामर्थ्याचीच साक्ष देते, नाही का? त्यांच्या राज्यात सात मांडलिक राजे होते जे त्यांना मान द्यायचे आणि भर दरबारात विड्याचा मान उचलून आव्हान स्वीकारण्याची जी प्रथा होती ती त्यांच्या संस्कृतीचा सन्मान आणि शौर्य दाखवते. म्हणजे फुले यांनी ह्या सगळ्या गोष्टींचा अर्थ लावून एका प्रगत राज्याची रचनाच आपल्यासमोर उभी केली आहे.
आणि इथेच फुले एक प्रचंड क्रांतिकारक विचार मांडतात. लक्ष देऊन ऐका. ते म्हणतात की ज्या खंडोबाला आज आपण देव म्हणून पूजतो, तो मुळात देव नसून बळीच्या राज्यातील नऊ प्रशासकीय प्रदेश म्हणजे खंड, त्यापैकी एका खंडाचा राज्यपाल होता. म्हणजे विचार करा, ज्यांना आपण देव मानतो त्या खरं तर ऐतिहासिक पदांवरच्या व्यक्ती होत्या, असं त्यांचं म्हणणं आहे.
आणि असाच तर्क ते म्हसोबाबद्दलही देतात. फुले यांच्या मते म्हसोबा हे महासुभा या शब्दाचा अपभ्रंश झालेलं रूप आहे. आता महासुभा म्हणजे कोण? तर बळीच्या राज्यातील मुख्य महसूल अधिकारी, ज्याचं काम होतं पिकांचा योग्य मूल्यांकन करून शेतकऱ्यांना समृद्ध ठेवणं. आणि गंमत बघा, आजही महाराष्ट्रातले शेतकरी कापणीच्या आधी म्हसोबाचं नाव घेतात. फुले म्हणतात की ही त्या उत्तम शासनाची, त्या सुराज्याची एक जिवंत आठवण आहे.
आता येऊया मूळ कथेच्या संघर्षाकडे. फुले यांच्या लिखाणात ही जी बळी आणि वामनाची गोष्ट आहे, ती काही राजाच्या दातृत्वाची दैवी परीक्षा वगैरे नाहीये, तर ती आहे एका आक्रमणाची आणि त्यातून घडलेल्या युद्धाची सरळ सरळ ऐतिहासिक हकीकत.
आणि फुले यांचा युक्तिवाद इथे इतका धारदार होतो की तो थेट आपल्या सणांनाच जोडला जातो. इथे बघा, त्यांनी युद्धातील प्रत्येक घटनेला आपल्या सणांशी कसं जोडलंय. त्यांच्या मते भाद्रपद महिन्यात वामनाने आक्रमण केलं. त्यानंतर बळीने आठ दिवस आणि आठ रात्री घनघोर युद्ध केलं. पुढे अश्विन महिन्यात राणी विंध्यावलीला जेव्हा बळीच्या पराभवाची बातमी कळते, तेव्हा ती सती जाते आणि दसऱ्याच्या दिवशी वामनाचं सैन्य राजधानीत घुसून शिलंगणाचं सोनं लुटतं. फुले म्हणतात की आपण जे पितृपक्षापासून ते दसऱ्यापर्यंत विधी करतो ना, ते खरं तर या दुःखद ऐतिहासिक घटनांचं स्मरण आहे, उत्सव नाही.
म्हणजेच फुले यांच्या मते या इतिहासाचे सगळे अवशेष आपल्या आजूबाजूलाच आहेत, आपल्या प्रथा परंपरांमध्ये, आपल्या विधींमध्ये. फक्त ते आपल्याला ओळखता आले पाहिजेत. पण थांबा, फुले यांच्या मते ही कहाणी बळीच्या मृत्यूने संपत नाही. खरी गोष्ट तर पुढे आहे. ते एका यशस्वी प्रतिहल्ल्याचं वर्णन करतात. बळीचं सेनापती बाणासूर आणि इतर मित्रराजे पुन्हा सैन्य एकत्र करतात. ही बातमी ऐकून वामन इतका घाबरतो की कोजागिरी पौर्णिमेला रात्रभर जागून तो रणनीती आखत बसतो. पण बाणासूर हल्ला करतो आणि वामनाच्या सैन्याचा पूर्णपणे पराभव करतो. या पराभवाच्या धक्क्यानेच वामनाचा मृत्यू होतो आणि फुले म्हणतात की एक मोठी उपाधी संपली. आणि याच उपाधी शब्दावरून उपाध्याय हे आडनाव आलं असावं.
एवढंच नाही, फुले यांनी होळी आणि अंत्यसंस्कारांच्या वेगवेगळ्या पद्धतींचा उगमसुद्धा याच युद्धात शोधला आहे. त्यांच्या मते उपाध्याय म्हणजेच वामनाच्या बाजूचे लोक आपल्या मृतांवर चिता रचून अंत्यसंस्कार करायचे, तीच आजची होळी. याच्या अगदी उलट क्षत्रिय म्हणजेच बळीचे योद्धे ते आपल्या वीरांना मान देण्यासाठी दफनविधीची परंपरा पाळायचे. म्हणजे दोन संस्कृतींमधला हा फरक आजही आपल्या प्रथांमध्ये जिवंत आहे, असं फुले सुचवतात.
बरं, आपला हा पर्यायी इतिहास मांडल्यानंतर फुले इथेच थांबत नाहीत. ते थेट पौराणिक कथेवरच हल्ला चढवतात आणि तोही केवळ शुद्ध तर्काच्या आधारावर.
फुले काही खूप साधे पण अत्यंत मूलभूत प्रश्न विचारतात. पहिला प्रश्न, जर वामनाने दोन पावलांमध्येच पृथ्वी आणि आकाश व्यापून टाकलं, तर मग त्याचं बाकीचं प्रचंड शरीर नेमकं होतं कुठे? म्हणजे याच्या भौतिक शक्यतेवरच ते प्रश्नचिन्ह निर्माण करतात. मग दुसरा प्रश्न, जर वामनाचं डोकं आकाशाच्या पलीकडे होतं आणि बळीराजा पृथ्वीवर होता, तर त्या दोघांमध्ये संवाद झाला कसा? वामनाचा आवाज बळीपर्यंत पोहोचला कसा? आणि बळीचं उत्तर त्याला परत ऐकू कसं गेलं? हे शक्य आहे का?
आणि तिसरा, तितकाच महत्त्वाचा मुद्दा, इतक्या अकल्पनीय वजनाच्या त्या महाकाय शरीराचा भार पेलताना ही पृथ्वी कोसळून गेली का नाही? म्हणजे विज्ञानाच्या साध्या नियमांना सुद्धा ही कथा धरून नाहीये, असं फुले इथे स्पष्ट करतात.
आणि फुले यांच्यासाठी या सगळ्या तार्किक अशक्यता हाच सर्वात मोठा पुरावा होता की ही कथा म्हणजे काही दैवी सत्य वगैरे नाही, तर आपला खरा इतिहास लपवण्यासाठी विजेत्यांनी नंतर रचलेली एक सोयीस्कर विकृत रूपक कथा आहे.
मग प्रश्न उरतो की खरा इतिहास कुठे सापडेल? फुले यांच्या मते तो आजही जिवंत आहे, फक्त एका वाक्यात. दिवाळीत भाऊबीजेच्या दिवशी आठवा, बहिणी आपल्या भावाला ओवाळताना काय म्हणतात? इडा पिडा जावो आणि बळीचे राज्य येवो. फुले म्हणतात, ही फक्त एक म्हण नाहीये, ही एका न्यायप्रिय राजाच्या सुशासनाची लोक आठवण आहे आणि ते बळीचं राज्य परत यावं ही लोकांच्या मनातील एक तीव्र इच्छा आहे. हाच त्यांच्या संपूर्ण युक्तिवादाचा सर्वात भक्कम आणि जिवंत पुरावा आहे.
खरं तर फुले यांचं हे सगळं काम आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला भाग पडतं, की आपण ज्या कथा सांगतो आणि जी मिथकं वर्षानुवर्षे जपतो, ती आपल्या इतिहासाचं सत्य कसं घडवतात किंवा बिघडवतात आणि आपल्या स्वतःच्या परंपरेमध्ये असे अजून किती पर्यायी इतिहास दडलेले असू शकतात.
महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांच्या क्रांतिकारक लेखनावर आधारित हे विश्लेषण होतं. याचा मुख्य स्रोत आहे महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई यांनी प्रकाशित केलेलं महात्मा फुले समग्र वाङ्मय. आणि ह्या विश्लेषणासाठीचं सखोल संशोधन केलं आहे अर्णव सुधा सतीश चव्हाण यांनी. आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया एका नवीन तितक्याच रंजक विषयासह. धन्यवाद.